नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh Krushi Udyog चॅनलवर आपले स्वागत आहे. नमस्कार पवन दादा.
नमस्कार.
आपले नाव?
पवन साहेबराव पाटील दगडी.
Mobile number?
9673076343.
पवन दादा, हे आपण केळीचं रोप लावलेलं होतं का खोड?
रोप लावलेलं होतं.
याची लागवड तारीख?
लागवड तारीख 1 नोव्हेंबर.
1 नोव्हेंबर रोजी आपण रोप लागवड केलेलं होतं.
हो.
रोप लावून आपले आता 6-7 महिने झालेले आहे. तर तुम्ही बघू शकतात
ते 8 महिन्याचे झालेले आहे.
8 महिने कंप्लीट झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकतात की बागेमध्ये कुठल्याही प्रकारे एकही झाड निसण्याचं बाकी नाही आहे. सर्व एकसारखी निसवण आणि एकसारखं वाद आहे. त्यानंतर क्वालिटी आणि एकदम हाईटही चांगली दिलेली आहे बागाला.
हाईट बी चांगली दिलेली आहे.
तुम्ही बघू शकतात एकदम उंच झाड आहेत. तर पवन दादा, आपण काही सांगू शकतात?
आपलं कृषी केंद्र galangi ते त्यांच्याकडून आपल्याला ते सर्व गाईड केलेलं आहे त्यांनी. त्यांचे गाईड केल्यानंतर आम्हाला त्यांचे त्यांचे जे प्रोडक्ट दिलेले होते, त्यांचे प्रोडक्ट दिल्यानंतर आम्हाला चांगलं त्यांची क्वालिटी वगैरे सर्व आणि रोप लावल्यानंतर त्यांनी मला सांगितलं होतं की त्याला BI करून घ्या म्हणे. त्याच्यामुळे आम्हाला चांगला रिझल्ट मिळालेला आहे. क्वालिटी चांगली आहे. केळ्यांना असं डाग वगैरे काही पडलेले नाही.
ती सर्व शेतकऱ्याची मेहनत आहे. ते पवनदादांचा मोठेपणा की कृषी केंद्राच्या सल्ल्यामुळे झालेलं आहे बुवा, पण सर्व शेतकऱ्याची मेहनत, आपले फक्त मार्गदर्शन आहे पवनदादांना.
आणि रोप G9चे आहे, आपला रेवा G9चे रोप आहे.
हे रेवा G9चं रोप लावलेलं होतं पवनदादांनी. तुम्ही बघू शकतात एकदम चांगल्या क्वालिटीचं आणि उत्तम प्रकारे केळी निस्वन झालेली आहे. तर पवनदादा, धन्यवाद.